महत्त्वाची बातमी आपल्यासाठी, तर मुख्यमंत्री पदाची शपथ घेणारे Devendra fadnavis साहेब, तर आज ठीक 5:30 वाजता मुंबईच्या आझाद मैदानावरून मुख्यमंत्री पदाची शपथ घेणारे Devendra fadnavis साहेब, तर त्यांनी जे लाडक्या बहिणीसाठी जे योजना आलेल्या आहे 2100 रुपये जर जे घोषणा केलेली आहे तर ती नक्कीच आपल्यापर्यंत पोहोचवणार आहेत. महायुतीचं सरकार 3.0 महायुतीचं सरकार जे आलेलं आहे तर त्यांनी सर्व योजना आपल्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहे. तर उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणारे Ajit Pawar, तर Ajit Pawar सुद्धा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणारे आजच. तर फडणवीस साहेबांनी ज्या पण योजना आपल्यापर्यंत सांगितलेल्या आहेत की सरकार आपल्याला देणार आहे, तर त्या सर्व योजना ते आपल्यापर्यंत नक्की पोहोचवणार आहेत. तर महायुतीचं सरकार तिसऱ्यांदा सुद्धा महायुतीचं सरकार आलेलं आहे. तर आताच्या घडीची नवीन महत्त्वाची बातमी, तर Eknath Shinde सुद्धा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. तर या लाईव्ह टेलिकास्टचा सर्वांनी सहभाग घ्या.